सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तुमच्यापण घरात जास्त झुरळ, कीटक वाढली आहेत का? अन्न वाया जातं का? तर हे उपाय नक्की करा. बघा, लक्ष्मी नांदेल तुमच्या घरात. महिलांनी तर हा व्हिडिओ अवश्य बघा. ज्या घरामध्ये नेहमी अन्न वाया जाते, ज्या घरामध्ये नेहमी अन्न खराब होते, ज्या घरामध्ये नेहमी अन्नपूर्णा मातेचा अपमान अशा प्रकारे अन्न वाया घालवून केला जातो, अशा घरामध्ये कधीच बरकत येत नाही. नेहमी काही ना काही अडचणी, दुःख, दारिद्र्य, संकट, चिंता, आरोग्य खराब राहणं अशा गोष्टी नेहमी अशा घरात घडत असतात. अशा घरातील वातावरण निगेटिव्ह, सग नकारात्मक बनतं. घरातील व्यक्तींच्या आयुष्यात चढ उतार सुरू होतात, ताणतणाव वाढतो, वादविवाद, भांडणे, कटकटी, घरात काहीच चांगलं सुरू होत नाही, राहत नाही. कारण ज्या घरात अन्नाचा अपमान केला जातो त्या घरात पैशाची तंगी सुरू होते आणि घरात पैसा कमी पडू लागला की आर्थिक अडचण येऊ लागते आणि घरात काही ना काही कारणाने वादविवाद सुरू होतात. आणि ज्या घरामध्ये कीटक, झुरळं, लहान लहान कीटक जास्त प्रमाणात वाढू लागतात, मग ते झुरळं, क्रॉ कॉक्रोच असेल, बारीक सारीक कीटक जर घरात वाढत असतील तर समजून जा तुमच्या घरामध्ये राहूचा प्रभाव हा जास्त प्रमाणात वाढलेला आहे. झुरळं, कीटक घरात होतात, पण जर अतिप्रमाणात होते म्हणजे घरातील वातावरण बिघडणे. याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरातील वातावरण निगेटिव्ह झालेलं आहे. घरातील वास्तू हळूहळू नकारा नकारात्मक बनत आहे आणि याचा परिणाम तुमच्यावरच नाही तर तुमच्या घरातील व्यक्तींवर, प्रत्येक व्यक्तींवर, सर्वांवर होणार. म्हणून घरात अन्न जास्त वाया जाऊ देऊ नका. रात्रीचं किचन नीट स्वच्छ करून झोपा. खायच्या प्यायच्या वस्तू झाकून झुकून ठेवा. घरात झुरळं तेव्हाच होतात जेव्हा घरात अन्न वाया जातं. रात रात्री जर तुम्ही अन्न असं उघडं न ठेवलं, किचनमध्ये गॅस ओटा खरकटा असेल, घरात झुरळं कीटक होणारच. शंभर टक्के तुमच्या घरात किर कीटक होणारच. तुम्ही जरी घरात पेस्ट कंट्रोल करून घेत असाल तरी पण घरात थोडीशी स्वच्छता आणि हा एक उपाय करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर घराच्या मुख्य दाराबाहेर घरात जर तुमच्या खूप कीटक वाढलेले असतील, काहीही करून काही प्रमाणात कमीच होत नाही, घरातील वातावरण नकारात्मक होत असेल तर हा उपाय महिलांनो अवश्य करा. घराच्या मुख्य दाराबाहेर गव्हाच्या पिठात थोडंसं गव्हाचं पीठ घ्या, त्यात थोडीशी साखर मिळवून मिसळून थोडंसं पाण्याने भिजवून घेतलं तुम्ही तरीही चालेल. त्याचे गोळे तयार करून त्या दोन्ही बाजूला घराच्या मुख्य दाराबाहेर दरवाजाच्या कोणत्याही बाजूला दोन्ही बाजूला ठेवलं तुम्ही तरीही चालेल. असे पाच पाच सहा सहा गोळे तुम्ही पिठाचे साखर टाकून पिठाचे गोळे तयार करून मुख्य दाराबाहेर ठेवायचे आहे.
आतमध्ये नाही असे ठेवून द्यायचे. आठवड्यातून एकदा तरी महिलांनो हा उपाय करत जा. कुठल्याही दिवशी करा, अगदी शुक्रवारी करा, गुरुवारी करा, मंगळवारी करा, कधी पण करा. तुम्हाला सुट्टीच्या दिवशी करायचा, शनिवार रविवार तरीही करू शकता, करून बघा. त्याचबरोबर मुख्य दाराबाहेर, दरवाजाबाहेर कोणत्याही बाजूला हे गोळे ठेवले तरीही चालणार आहे. आतून ठेवायचे नाही, बाहेरून ठेवा. म्हणजे घरातील कीटक असेल, मुंग्या असेल, झुरळ असेल, जे काही लहान सहान कीटक असेल तुमच्या घरात, जेणेकरून घरातलं वातावरण निगेटिव्ह बनत असेल, ते संपूर्ण कीटक बाहेर जातील आणि बाहेर निघून जातील. अशाने तुमच्या घरातील कीटक खूप प्रमाणात कमी होतील. आठवड्यातून हा उपाय अवश्य करायचा आहे. आणि सात प्रकारचे धान्य, गहू, ज्वारी असं प्रत्येक अन्न धान्य घेऊन सात प्रकारचं धान्य तुम्ही जमा करायचं. थोडं थोडं घेतलं, मूठ मूठभर एकत्र करायचं आणि अशी सात धान्य एका बरणीत, बरणीत म्हणजे काचेच्या बरणीत भरून ते दिसले पाहिजे धान्य, ती बरणी घराच्या पूर्व दिशेकडे ठेवायची आहे तुम्हाला. घराच्या पूर्व दिशेकडे सात धान्य एका काचेच्या बरणीत भरून पूर्व घराच्या पूर्व दिशेकडे ठेवायचे आहे. यामुळे घरातील कीटक नाहीसे होतील. आणि मुख्य दरवाजाबाहेर आठ दिवसातून एकदा गव्हाच्या पिठात थोडी साखर मिक्स करून लहानशा गोळ्या तयार करून दरवाजाबाहेर ठेवा. घरातील झुरळ, कीटक, मुंग्या जे असतील त्यामुळे घराबाहेर जातील आणि घरातील घरातील झुरळ कमी होतील. आणि घराच्या पूर्व दिशेकडे अशी सात धान्य जर भरून ठेवली तुम्ही तर त्यामुळे तुमच्या घरातील राहूचा त्राससुद्धा खूप खूप प्रमाणात अगदी नव्वद टक्के तुमच्या घरातील राहूचा, तुमच्यावर काही राहूचा प्रभाव असेल तो सुद्धा तुमच्या घरातून दूर होईल. वास्तुदोष असेल, काही पितृदोष असेल ते सुद्धा तुमच्या घरातून नाहीसं होईल. सगळे सगळे दोष नाहीसे होतील, नष्ट होतील. त्यानंतर ते सात प्रकारचं धान्य तुम्ही महिना दोन महिन्यातून आपल्या पक्ष्यांना वगैरे टाकू शकता. पुन्हा ती बरणी धुवायची, स्वच्छ पुसून घ्यायची, कोरडी करून घ्यायची, पुन्हा मूठमूठभर असं सात प्रकारचं धान्य न विसरता त्या बरणीत भरून ठेवायचं आणि ती बरणी पूर्व दिशेला, अगदी तुम्ही हॉलमध्ये ठेवा, तुम फक्त बेडरूममध्ये ठेवू नका, किचनमध्ये ठेवू शकता किंवा हॉलमध्ये तुम्ही अशी बरणी भरून ठेवू शकता. ते सात प्रकारचं धान्य तुम्हाला दिसलं पाहिजे, तुम्हाला दिसलं पाहिजे काचेच्या बरणीत. अशा प्रकारे पूर्व दिशेला ठेवायचं आहे. यामुळे भरपूर प्रमाण प्रमाणात तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होईल. यामुळे माता लक्ष्मीसुद्धा तुमच्या घरात प्रसन्न राहील. यामुळे अन्नपूर्णा माता तुमच्या घरात खूप प्रसन्न राहील. आणि घराबाहेर तुम्ही जे पिठाचे गोळे तयार करून ठेवाल त्यामुळे मुंग्या, कीटक, झुरळं खूप कमी होतील, घरात वातावरण चांगले होईल.
त्यामुळे घरात अन्नधान्याला, पैशाला, लक्ष्मीला बरकत येईल. त्याचबरोबर अन्न वाया जाणार नाही, घरात अन्नाचा व माता अन्नपूर्णेचा अपमान होणार नाही, याची सुद्धा लक घरातील स्त्रियांनी काळजी घ्यायची आहे. घरातल्या स्त्रीचा घरातील प्रत्येक वस्तूंवर प्रेमाने हात फिरला पाहिजे, लक्ष पाहिजे. स्वयंपाकघरात तर बारीक सारीक गोष्टींकडे स्त्रियांनी अवश्य बघितलं पाहिजे. जुनं लोक कायम म्हणायचे, आपले जुने आपले आजी वगैरे कायम म्हणायच्या, तुम्हाला माहीतच असेल, स्त्रीचा घरातील प्रत्येक कान्याकोपऱ्यातील वस्तूंवर हात फिरे तिथेच लक्ष्मी ठरे. हात जिथं जिथं फिरतो लक्ष्मीचा घरातील तिथेच माता लक्ष्मी अखंड वास करते. थोडक्यात जिथे जिथे हात फिरे तिथे तिथे लक्ष्मी ठरे, तिथेच माता लक्ष्मी टिकून राहते. तुमच्या घरात धनधान्याची बरकत राहते, घरातल्या मुलाबाळांची प्रगती होते. अशा घरात नेहमी पैसा ब राहतो, टिकून राहतो. असा विना म्हणजे विनाकारण पैसा खर्च होत नाही. काही ठिकाणी आजारपण येतं वगैरे वगैरे अशा बऱ्याच अडचणी येतात घरात. अशा गोष्टी जर तुमच्या घरात घडत असतील, अन्न वाया जात असेल, झुरळ, कीटक, खूप म्हणजे नकारात्मकता असेल, त्या घरात पैसा कधीच टिकत नाही. तुम्ही हे उपाय नक्की करून बघा. त्याचबरोबर गुरुवारी पाण्यात कापूर बारीक करायचा, एक दोन कापराच्या वड्या लागल्या तरी चालेल. दर गुरुवारी कापूर बारीक करायचा, पाण्यात टाकायचा, थोडंसं गुलाब पाणी टाका आणि ते संपूर्ण घरात शिंपडायचे आहे. किचनमध्ये, गॅस ओट्यावर, प्रत्येक खोलीत, कान्याकोपऱ्यात, तुमचे बेडरूम असेल, हॉल, किचन, तुमच्या गॅलरी असेल, प्रत्येक ठिकाणी ते पाणी शिंपडायचं आहे. वातावरणसुद्धा सकारात्मक बनून कायम राहील. तुमच्या घरात नकारात्मकता नाश पावेल. अशा घरात कुठले वास्तुदोष असतील ते सुद्धा निघून जातील.